पांडुरंगाची इच्छा असेल ते जाऊ द्या, पण माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंग. अरे वडिलांनी म्हणावं आपल्याला मंदिर बांधायचं आहे रे, आपल्याला मंदिर बांधायचं आहे, पण परिस्थिती साथ देत नाही महाराज, नाही देत परिस्थिती साथ. वडिलांची इच्छा होती, हयात असताना नाही करू शकले, पण.
आषाढी एकादशीनिमित्त तुम्ही या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनाकरता आलेत. तुम्ही कोणत्या गावावरून आले आहेत?
बाबुरोळा गावावरून.
बरं बरं. तुम्हाला इथं आल्यावर काय अनुभव वाटला?
आनंदमय वाटतो आहे, पंढरपूरला गेल्यासारखं वाटतो आहे आणि एकदम रमणीक. आणि आपल्या पारशिवनी तहसीलमध्ये मंदिराचं स्थान नव्हतं विठ्ठलाचं, तर यावेळेस एक शिल्पकार पोटभरे साहेबांचं एक पुण्याई की त्यांनी या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर उभारलेलं आहे आणि पंढरपूरला गेल्यासारखंच वाटतो आहे. पंढरपूरला जाण्याऐवजी या मंदिरात जर आलं तर मन प्रफुल्लित होतो आणि आनंदमय होते आणि मनाला शांती पण मिळतो.
तुम्ही विठ्ठल दर्शनाकरता या मंदिरात आले आहात, तर तुम्ही कुठून आले आहात आणि तुमचा परिचय काय आणि तुम्हाला इथं आल्यावर कसं वाटतं आहे?
बरं. माझे पूर्ण नाव दुर्गेश बुधाजी घोडमारे आहे आणि माझं राहणं बोर्ड्याला आहे आणि बोर्डा म्हणजे जबलपूर रोडवर आहे माझे गाव. तर मी या ठिकाणी म्हणजे या आषाढी एकादशीनिमित्त म्हणजे माझ्या या इथं पंढरपूरला न गेल्यामुळे म्हणजे म्हणलं चला बा आपण इथं दर्शनाकरता गेलं पाहिजे आणि इथं हरिपाठ आणि किर्तन अशी आम्ही इथं सेवा देत असतो. इथं मागं पण आम्ही सेवा दिलेली आहे. पण आम्हाला असं इथं या ठिकाणी असं वाटते, आमचे पोटभरे गुरुजी होते, आम्ही यांच्या गावामध्ये अगोदर घरी पण संत जगनाळे महाराज पुण्यतिथी अशी होत होती, तर त्यानंतर त्यांचे जे जे मुले आहेत त्यांनी हे सर्व हे विठ्ठल मंदिर उभारले असल्याकारणानं या ठिकाणी आम्हाला असं वाटते की आम्हाला पंढरपूर नाही गेलं तरी इथं आले दर्शन घेतलं तरी समाधान असा वाटते आम्हाला. आणि या ठिकाणी आम्ही हरिपाठ किर्तन सर्व भाविक मंडळी मिळून सर्व मिळून आम्ही साजरा करत असतो आहे.
तुम्हाला या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये येऊन कसा अनुभव आला आहे?
मला पंढरपूरला आल्यासारखं वाटते आणि खूप छान वाटते. तिथे तर नाही जाऊ शकत, पण हे जवळ असल्याकारणाने इथेच दर्शन करून मन प्रसन्न वाटते.
म्हणजे पंढरपूरच्या ऐवजी तुम्हाला विठ्ठलाने इथं दर्शन दिलेलं आहे.
दिलेलं आहे, हो.
तर यापुढेही तुम्ही इथं येत राहणार का?
हो, नक्की. जमलं तेव्हा तेव्हा नक्की येत राहू हमेशा.
पण इथं नेहमी
आजीबाई, तुम्हाला या मंदिरामध्ये येऊन कसं काय अनुभव आला आहे?
छान वाटलं, सुंदर वाटलं, चांगलं शांत.
शांत वाटलं.
हा.
या परिसरामध्ये असं मंदिर आहे का?
नाही, हे बनलं आता गेल्या वर्षीपासून.
या बोला. तुम्हाला या मंदिरामध्ये आल्यावर कसा अनुभव आला आहे?
मी इथे आल्यानंतर एक धार्मिक भावना जागृत होते, एक प्रसन्नता आणि चांगलं वातावरण असं एकंदर वाटतं.
तुमचे नाव काय आणि कुठून आले तुम्ही?
मी इथून पारशिवनीतूनच आलो. माझं नाव ज्ञानेश्वर देवराजी सायरे.
या परिसरामध्ये असं काही स्थान आहे का?
नाही, एवढं चांगलं, एवढं सुंदर, एवढं निसर्गरम्य परिसरात बांधलेलं हे अथक परिश्रमानं यांनी कोटबारे सरांनी जे बांधलेलं मंदिर आहे, या मंदिराला तोड तालुक्यात तरी कुठेच नाही.
बोला ना, सांगा काही.
अजून खूप परिश्रमानं त्यांनी हे काम केलेलं आहे आणि सुरुवातीपासून ते वारकरी पंथाचे त्यांचे वडिलापासनं पारंपरिक त्यांचा हा म्हणजे छंदच आहे एक प्रकारचा, विठ्ठलाचं नामस्मरण करणे आणि विठ्ठलाप्रती पूर्ण समर्पण त्यांनी केलेलं आहे. आणि एवढे विभूषित उच्च शिक्षित असल्यानंतरही त्यांनी धर्माबद्दल आणि ईश्वराबद्दल जे प्रेम जागृत केलं आहे या परिसरामध्ये, ते वाखाणण्यासारखं आहे.
ठीक है, धन्यवाद. आप इस मंदिर के पुजारी हैं, आप इस मंदिर के बारे में क्या बताएंगे? इसकी देखभाल, रख रखाव और श्रद्धालु जो यहाँ पर आते हैं, क्या बताएंगे आप? आपका नाम बताएंगे?
मेरा नाम है पंडित राकेश शास्त्री। मंदिर के बारे में जो है तो बहुत अच्छा है, सभी लोग बहुत अच्छे हैं, जो भी है हमारे जो इस ट्रस्ट के सभी लोग हैं, सभी बहुत अच्छे हैं। हमको इनको सबसे बहुत अच्छा लगता है। और विट्ठल रुक्मिणी मंदिर जो है तो हमें पहले से भी बहुत पसंद था, हम उनके भक्त हैं और उनका मैं पूजा पाठ बहुत अच्छे मन से धन से करता हूँ और मुझे बहुत प्रसन्नता प्रतीत होती है और बहुत प्रसन्नता मने महसूस भी होता है और बहुत अच्छा भी लगता है।
तुम्ही एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्राचार्य पदावर आहात, तर तुम्ही एखादी फॅक्टरी, कारखाना, उद्योग हे उभारण्याऐवजी तुम्ही विठ्ठल मंदिर उभारलेलं आहेत, यामागे तुमची संकल्पना काय आहे?
माझी संकल्पना अशी आहे की मागील 50 वर्षापासून आमच्या घरी माझ्या वडिलांच्या काळापासून दररोज सतत हरिपाठ व्हायचा आणि त्याच्यामधून मला खूप प्रेरणा मिळाली, विठ्ठलाबद्दल आत्मीयता निर्माण झाली आणि त्यातूनच माझ्या वडिलांनी एकदा असं बोलण्या बोलण्यामध्ये माझ्याकडून वचन घेऊन टाकलं की आपल्याला गजानन मंदिर बांधायचं आहे पांडुरंगाच्या. आता त्यांनी एकदा मला सांगितल्यानंतर ते निघून गेले, पण मला ती गोष्ट नेहमी खटकत होती की नाही, वडिलांनी मला जे कार्य सोपवलेलं आहे ते मी कसं पूर्णत्वात नेऊ शकतो आणि त्याचा मी नेहमी विचार करत होतो. आणि पांडुरंगाने मला इथे आणण्यासाठी जे निवडलं आणि मी त्यांना इथे आणू शकतो, त्याच्याबद्दल मी पांडुरंगाचा खूप खूप धन्यवाद आणि आभार प्रकट करत आहे आणि त्यांना शतशत प्रणाम करत आहे.
मला एक सांगा की एवढं मोठं भव्य मंदिर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर तुम्ही उभारलं, तर हे उभारताना तुम्हाला काही अडचणी आल्यात का?
मंदिर उभारताना खूप अडचणीचा मला सामना करावा लागला, आर्थिक अडचणीचा पण सामना करावा लागला, बाकी दुसऱ्या लोकांसोबत पण मला सामना करावा लागला. परिवाराने तर मला साथ दिला नाही, पण माझ्या मित्र शंकर परदेशी आहे, हे माझे मित्र आहेत, हजारे, शालिक व्यास, चाफलेजी यांनी एकदम माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि मला खूप सपोर्ट केला. आर्थिक सपोर्ट जरी नाही केला त्यांनी, पण बाकी त्यांनी मला असं आधार देणे, कामाची देखरेख ठेवणे, कामाला जे जे मदत पाहिजे असले ते सर्व त्यांनी मनापासून केलं आणि त्याच्यामुळे मला धैर्य मिळत होतं. आणि वास्तविकतेमध्ये माझ्या हातून एवढं कार्य घडेल असं मला पण स्वप्नात नव्हतं वाटलं, पण पांडुरंगांनी माझ्या हातून कसं घडवून घेतलं ते मलाच कळलं नाही. आणि याच्या मागे माझ्या पत्नीच्या सौ वंदना पोटभरे, माझा मुलगा तन्मय पोटभरे, तो इंडियन नेव्हीमध्ये कमांडंट आहे, माझा दुसरा मुलगा लहान मुलगा तो इंडियन आर्मीमध्ये कॅप्टन आहे. या सर्वांनी पण मला आर्थिक खूप बळ दिलं, त्याच्यामुळे हे कार्य मी करू शकलो.
तुम्ही एवढ्या कठीण परिश्रमातून या मंदिराची उभारणी केली आणि हा दुसरा वर्ष आहे बहुतेक, आणि भाविकांची चांगली गर्दी व्हायला लागली, तर तुम्ही भाविकांना काय संदेश देणार तुम्ही?
हो. भाविकांना मी नम्रपणे आवाहन करत आहे की त्यांनी पांडुरंग पंढरपूरवरून इथे मूर्ती मी पंढरपूरवरूनच आणली, तर असं म्हणायला काही वावगं नाही की पांडुरंग पंढरपूरमधून पारशिवनीला आले. तर इथे जेव्हा कधी त्यांना वेळात वेळ काढून पांडुरंगाच्या दर्शनाला सकाळ संध्याकाळ यावं, आरतीमध्ये सहभाग घ्यावा, असं मी त्यांना सर्व नम्र आवाहन करीत आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी हिरिरीने सहभाग घ्यावा, असं जर मला पाठबळ भाविकांकडून मिळत गेलं तर मला अजून प्रोत्साहन मिळेल आणि आम्ही अजून जास्त सामोरं जाऊ शकू.
धन्यवाद. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बांधकामात आणि इथपर्यंत पूर्ण तयारी होईपर्यंत तुम्ही यात सहभागी होते, तुम्हाला सर्व याची जाणीव आहे, तुम्ही काय सांगणार?
हे जे विठ्ठल रुक्माईचं जे मंदिर आहे, माझ्या मित्रांनी प्राचार्य सर यांनी सांगितलं होतं. त्यांनी त्यांची कल्पना जी होती त्या म्हणजे वडिलाच्या म्हणजे बाबतीत बोलले होते की माझ्या वडिलाच्या मला काही होऊ शकते. त्यांनी जे सांगितलं होतं ते मी करू इच्छितो. आणि त्यांनी कल्पना जेव्हा मांडली आमच्या मित्रमंडळीत तेव्हा आम्ही त्यांच्या भरभरून साथ दिला आणि असं वाटलं की यांना ही कल्पना सुचली, कारण हा जो परिसर आहे या परिसरामधील लोकं म्हणजे प्रत्येक ते पांडुरंगाच्या म्हणजे आपलं पंढरपूरला जाऊ शकत नव्हते आणि त्यांना ती कल्पना ना आम्हाला ती पटली ती कल्पना, आणि म्हणून त्यांच्यासोबत आम्ही खंबीरपणे उभे राहिलो आणि आताही खंबीरपणे उभे आहोत. आणि ही जी गर्दी, अलोट गर्दी दिसते आहे ती त्यांची कृपा, वडिलांची कृपा आणि या परिसरातल्या लोकांनीसुद्धा भरभरून साथ दिला आहे, याबाबत त्यांचंसुद्धा धन्यवाद. आणि याचप्रमाणे हे भाविक लोक आज ही अफाट गर्दी पाहून त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव दिसत आहे आणि ते जे खुश होऊन इथून जातात आहेत त्याचा खूप मोठा आनंद आम्हाला मिळतो आहे.
धन्यवाद। आप एक महाराज भी है और आप बाहर से आए हैं विठ्ठल दर्शन के लिए, विठ्ठल रुक्मिणी दर्शन के लिए, तो आपको कैसा अनुभव हुआ यहाँ पर आने पर?
जी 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 जी। बहुत ही अच्छा लगा और मैं यही बोलूँगा कि ऐसे माता पिता सभी पुत्र को जन्म दे, जैसे मेरे श्रीमान पोटभरे सर जी हैं, जो कि अपने मम्मी और पापा की जो आरजू थी और तमन्ना थी कि विठ्ठल रुक्मणी जी का मंदिर यहाँ बनाया जाए, उनके देहांत हो जाने के बाद, स्वर्गवास भी हो जाने के बाद पूर्ण कार्य किए और बहुत कठिनाई और सभी परिश्रमों को झेलते हुए और सभी का सहयोग पाते हुए इन्होंने आगे कदम बढ़ाए और हिम्मत को बुलंद करके आगे जाके और श्री भगवान की विठ्ठल और रुक्मणी जी का मंदिर का स्थापना किए और सभी दर्शनार्थी आके यहाँ दर्शन करके जाते हैं। बहुत बहुत धन्यवाद मैं सर जी को देता हूँ कि ऐसे सभी को पुत्र, ऐसे ही पुत्र जन्मे और ऐसे ही पुत्र निकले जो कि माँ और पिताजी की सेवा कर सके और उनकी वचन को पूर्ण कर सके। ऐसे धन्यवाद देना चाहता हूँ मैं श्रीमान पोटभरे सर जी को।
धन्यवाद महाराज, धन्यवाद।
जी जी जी।
आम्ही नेहमी कीर्तनात सांगत असतो सर की संस्कृती सांभाळली खेड्यातील अज्ञानी लोकांनी आणि बुडवली सुशिक्षित लोकांनी. पण सुशिक्षित माणसं सुद्धा ज्यांच्याकडे पैशाचा काहीच कमीपणा नाही, ते स्वतः जगाच्या मालकाचं आवडीनं मंदिर एवढ्या वैभवात, भव्य आणि दिव्य स्वरूपात बांधतात, हे आज आम्हाला कळाले. टाळी वाजवून द्या. बरं, हा योगायोग बघा की इथे आले पांडुरंग परमात्मा, आणले असेल यांनी, पण इच्छा कुणाची होती? कुणाची? पांडुरंगाची इच्छा असेल ते जाऊ द्या, पण माझ्या वडिलाची मीराची ग देवा, तुझी चरण सेवा पांडुरंग. अरे वडिलांनी म्हणावं आपल्याला मंदिर बांधायचं आहे रे, आपल्याला मंदिर बांधायचं आहे, पण परिस्थिती साथ देत नाही महाराज, नाही देत परिस्थिती साथ. वडिलांची इच्छा होती, हयात असताना नाही करू शकले, पण माऊली ज्ञानोबारायांनी प्रमाण द्यावं, ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथात लिहावं, सकळ तीर्थाची अधुरी, जी का माता पितरे सर्व तीर्थापेक्षा श्रेष्ठ असणारे माता पिता, त्यांच्या सेवेसाठी स्वतःच शरीर झिजवून टाकावं माणसानं. मनात तेच वाटत होतं की माझ्या वडिलांची इच्छा केव्हा पूर्ण होणार. पण ऐका, नव्हे एकट्याचा खेळ, एकट्याने हे होत नाही, पण त्यासाठी जवळची माणसं सोबतीला पाहिजे. सर्व लोक तर होतीच, मित्रमंडळी सर्व होती, पण घरातली लेकरं, पत्नी सर्वांनी सहकार्य करून म्हणावं की आपण मंदिर बांधूया, कारण हात एकच आहे. बाजूचे हात येतील ना, दुसऱ्याच्या हाताची पाचही बोटं तुमच्या हाताला येऊन शेकँड देतील, पण आपल्याच हाताची पाच बोटं एकत्रित यायला जरा वेळ लागतो. ते सहजासहजी अशी येत नाही, न अशी आली तर दुसऱ्याचं नाक फोडल्याशिवाय राहत नाही. पण एकाच हाताची बोटं एकत्र येत नाही. याच्यासाठी संस्कार आवश्यक आहेत आणि ते संस्कार पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने आई वडिलांनी यांना दिले आणि यांच्याकडून हेच संस्कार यांच्या लेकरांना मिळाले आणि सर्व कुटुंबाने एकत्रित येऊन सुंदर असं पांडुरंगाचं मंदिर या ठिकाणी तयार केलं. राम जन्माचा सोहळा व्हावा. श्रीराम प्रभू अयोध्येमध्ये विराजमान झाले जानेवारीमध्ये 2023 ला आणि पांडुरंग परमात्मा फेब्रुवारीमध्ये त्याच तारखेला 2023 ला आपल्या इथे, बरोबर ना, प्राण प्रतिष्ठित झाले आणि तेव्हापासून हा सोहळा इथे सुरू आहे. दुसरं वर्ष आहे.